डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त बुद्ध राष्ट्र प्रतिष्ठानतर्फे नूतन कार्यकारणी जाहीर करण्यात आली आहे.
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीनिमित्त बुद्धराष्ट्र प्रतिष्ठानच्या वतीनं नूतन पदाधिकाऱ्यांची निवड संस्थापक अजित गादेकर यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आली. यामध्ये अध्यक्ष संजय बनसोडे, उपाध्यक्ष आकाश गंटोले, अभि गायकवाड, सोनू वाघमारे, सोहन शिवशरण, अजय प्रक्षाळे, तर कार्याध्यक्ष म्हणून अनिल खराटे, सेक्रेटरी सोनू गायकवाड, मल्लेश घागरे, विकी नारायणकर, सागर कांबळे, खजिनदार सुदर्शन कांबळे, निलेश गादेकर, तसंच सोशल मीडिया प्रमुख रोहन गायकवाड आणि प्रदीप हजारे तसंच विराज चौधरी यांची निवड करण्यात आली आहे. त्याचप्रमाणे मिरवणूक प्रमुख म्हणून तब्बल 11 व्यक्तींची निवड करण्यात आली आहे. ही माहिती पत्रकार परिषदेमध्ये शांतकुमार साबळे यांनी दिली. या पत्रकार परिषदेस संजय बनसोडे, प्रमोद चंदनशिवे, अजित लोंढे यांची उपस्थिती होती.